भाजप नांदेड उत्तर कार्यालयात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख यांच्या हस्ते करून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सुरेशराव भोसले, पत्रकार Sakharam Kshirsagar, गंगाधर सोनटक्के, मनोज मनपूर्वे, वसंतराव कपाटे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष पवार, युवा नेते ईश्वर कपाटे, आनंद मोरे, बाळू माटे, माजी नगरसेवक शिवराज जाधव. जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरचिटणीस परमेश्वर लालमे, नारायण बंडाळे, देवीदास देवडे, गजानन गवळी, मनोज कपाटे यांच्यासह अनेक पदाधिकारी या जयंती कार्यक्रमात.
क्रांतीसूर्य लौकिक अर्थाने महात्मा, महात्मा म्हणजे जो आत्मा अतिशय महान आहे, ज्यांच्यामुळे युगायुगाचे बुरसटलेले विचार म्हणजे स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेवणं, बहुजनाला शिक्षणापासून वंचित बुरसटलेले विचार आपल्या भागामध्ये होते, त्याविरुद्ध लढा उभारून स्त्री शिक्षणाचा पुढा पुढाकार घेणारे, आपल्या साहित्यातून, आपल्या क्रांतिकारी विचारातून समाजाला घडवणारे आणि शेतकऱ्यासाठी लढा उभारणारे, सोबतच इंग्रजाच्या विरोधात लढणारे महात्मा फुले यांची आज जयंती आहे. ही जयंती आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने नांदेड जिल्हा कार्यालयाच्या जिल्हा कार्यालयात साजरी करण्यात आलेली आहे. भारतासाठी त्यांनी दिलेलं योगदान इतकं मोठं आहे. महाराष्ट्रात तर तीनच समाज असतो, समाजसेवकांच्या नावाने महाराष्ट्राला विचारधारा ओळखल्या जातात, ती म्हणजे फुले, शाहू, आंबेडकर विचारधारा म्हटली जाते, जो पुरोगामी विचार आहे. त्यामध्ये अग्रस्थानी महात्मा फुलेंचं नाव घेतं. एवढी मोठी महती महात्मा ज्योतिराव फुलेची आजही महाराष्ट्र आणि भारतात आहे. त्यांना शासनाने प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात त्या दिवशी देशामध्ये जल्लोष करतील यात शंकाच नाही, ज्या दिवशी त्यांना भारतरत्न जाहीर होईल.